नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला नितीन प्रकाशन पुणे यांच्या गमतीदार कथा या खूप जुन्या पुस्तकातली एक गोष्ट सांगणार आहे. मुलांनो, नितीन प्रकाशननेच प्रकाशित केलेल्या तुमच्या लाडक्या गोष्टींची तीन पुस्तकं म्हणजेच शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री तुम्ही वाचताय ना? तुम्हाला त्यातली चित्र आवडतायत हे तर आता आम्हाला कळलंय. आणि त्याचबरोबर पॉडकास्टवर सांगितलेल्या या गोष्टी ऐकता ऐकता तुम्ही ही पुस्तकं समोर घेऊन बसताय आणि एक एक वाक्य चक्क वाचून बघताय, हे सुद्धा तुमच्या आईबाबांकडून आम्हाला कळतंय आणि आम्हाला त्याचा खूप खूप आनंद होतोय. अशीच वाचनाची सवय वाढवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा की ही पुस्तकं खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून ऑर्डर करता येतील. चला आता आजची लोककथा ऐकूया. ही लोककथा आहे चीन या देशातली. गोष्टीचं नाव आहे नाच रे मोरा. चीनमधल्या शांघाय नदीच्या वळणावर एक छोटंसं गाव होतं. त्याचं नाव होतं चुंग फुंगसे. याच गावात लीन स्विन नावाचा एक माणूस राहत होता. शांघाय नदीच्या काठावर त्याचा शेताचा एक छोटासा तुकडा होता. त्या शेतामध्ये घरातली सगळी माणसं भरपूर खपायची. पण लीनच्या घरात माणसं किती होती माहितीये? त्याचे दोघे मुलगे, त्याची पत्नी वांगची, म्हातारे आई वडील, वडिलांची एक बहीण म्हणजेच लीनची आत्या आणि स्वतः लीन. आता एवढ्या माणसांचं पोट त्या एका शेताच्या तुकड्यावर भरायचं म्हणजे तसं कठीणच होतं ना. त्यातून अधूनमधून शांघाय नदीचा तोल जायचा. ती फुफाट वाहायची, पाणी गावात शिरायचं, सारं गाव उद्ध्वस्त व्हायचं. शेतातलं पीक तर जायचंच, पण सगळा संसारच उघड्यावर यायचा. लीन स्वभावताच शांत आणि गंभीर होता. फक्त शेतावर अवलंबून राहायला नको म्हणून त्यांनी दुसरा काहीतरी उद्योग करायचं ठरवलं. त्याच्या घरापासून जवळच तीन रस्ते एके ठिकाणी मिळणारा एक तिठा होता. जवळच्या दोन तीन गावातले लोक या तिठ्यावरूनच गावात जायचे. लीनने ठरवलं की आपलं दुकान इथेच थाटायचं. मग त्याने आणि त्याच्या दोन्ही मुलांनी खपून तिथे एक पत्र्याचं खोपटं उभारलं. पुढचं अंगण चापून चोपून घेतलं. जागा अशी निवडली की दोन बाजूला छान डेरेदार ओक वृक्ष उभे होते आणि त्याची घनदाट सावली पुढच्या अंगणात पडायची. लीन म्हणायचा, माणसं माल न्यायला आली तर त्यांना उन्हात का उभं करायचं?
लीनचं दुकान असं अगदी छान थाटलं गेलं. लीनने गावातल्या सावकाराकडून थोडं कर्ज काढून दुकानात भरपूर माल भरला. दुकान जरी तिठ्यावर असलं तरी गावाच्या बाहेरच होतं. त्यामुळे लीनचं दुकान तसं फारसं चालायचं नाही. गावापेक्षा फार जास्ती पैसे घेऊन माल विकला तर थोडा फायदा झालाही असता. पण लोकांना लुबाडणं हे काही लीनच्या स्वभावात नव्हतंच. लीनचा मोठा मुलगा त्यासाठी सारखा कुरकुरायचा. तो म्हणायचा, बाबा, व्यापार असा नाही होत. गावातले व्यापारी पहा, जेवढा फायदा काढता येईल तेवढा काढतात. असू दे बाबा, तोटा तर होत नाहीये. देवाची इच्छा असेल त्याप्रमाणे गरज वाढली तर तो आपल्याला नक्की देईल बघ. असं म्हटल्यावर त्याची दोन मुलं त्याला हसायची आणि आपापल्या कामाला लागायची. एके दिवशी सकाळी दुकानाजवळ एक साधू आला आणि समोरच्याच अंगणात असलेल्या ओक झाडाच्या थंडगार सावलीत बसला. त्याच्या काखेला झोळी होती. पण त्याने पुढे होऊन आपण होऊन लीनकडे काहीच मागितलं नाही. नुसताच बसून राहिला. लीनला वाटलं मागायला त्याला संकोच वाटत असणार. मग लीन स्वतःहूनच पुढे झाला आणि त्यांनी एका मोठ्या वाडग्यात चांगले शीख भरून गहू आणले. मग अंगणात येऊन त्या साधूला म्हणाला, घ्या बाबा. साधूने गहू झोळीत भरले आणि काहीही न बोलता तो निघून गेला. दुसऱ्या दिवशीही तो साधू आला आणि असाच अंगणात बसून राहिला. आजही लीनने त्याच्या झोळीत गहू ओतले. जवळच लीनचा मुलगा बसला होता. बाबांची ही उदारता पाहून त्याला मोठा रागच आला. तो म्हणाला, बाबा, मला खात्री आहे तुम्ही हे असं अन्नदान करत राहिलात तर आपण लवकरच बुडणार. आता एक नाही शंभर साधू गोळा होणार इथे. काही होत नाही बाळा. आणि हे पहा, ज्याचा शेर असेल तो आपलं घेऊन जाणारच. आपण निमित्त मात्र असतो. लीनचा मुलगा मनात म्हणाला, काय म्हणावे आपल्या या वडिलांना. पण तो काहीच करू शकत नव्हता. साधू रोज येतच होता आणि वाडगाभर गहू नेतच होता. लीनचं दुकान फार काही तेजीत नव्हतं, पण त्याचा तोटाही होत नव्हता. पण एक दिवस कधी कधी दोन पाच वर्षांनी येणारं संकट आलंच. शांघाय कोपली. लीनचं सारं गाव उद्ध्वस्त झालं. त्याचा सगळा संसार वाहून गेला. तिठ्यावरचं दुकान नदीपासून तसं लांब असल्याने ते मात्र वाचलं. गावाला तर अवकळा आली होती. लीनची बायको, दोन्ही मुलगे आता तिठ्यावरच राहायला आले.
दुकानाच्या मागे पत्र्याचं आणखी एक खोपटं वाढवलं आणि तिथेच त्यांचा तात्पुरता संसार सुरू झाला. अनेकांचे संसार, घरं, भांडीकुंडी, गुरंढोरं सारंच शांघायने पोटात गडप केलं होतं. लोकांच्या कमराच खचल्या होत्या. कोण कुणाला सावरणार? लीनचा धाकटा मुलगा लुंग एकदम व्यवहारी होता. गावातली अनेक दुकाने वाहून गेल्याने आता आपल्या दुकानात गर्दी होणार याची त्याला खात्री होती. आपण याचा फायदा उठवायचा असं त्यांनी ठरवलं. पण त्याला सगळ्यात मोठा अडसर म्हणजे त्याचे बाबाच होते. प्रामाणिकपणे काम करायचं हे त्यांचं तत्व होतं. त्यामुळे त्याच्या दोन्ही मुलांनी आपापसात काहीतरी ठरवलं. एक दिवस रात्री जेवण झाल्यावर लीनचा छोटा मुलगा लुंग बाबांना म्हणाला, बाबा, आता तुमचं वय झालंय, आम्ही पाहू दुकानाकडे, तुम्ही आराम करा. बाळांनो, मला मदत करावी ही तुमची भावना छान आहे, पण दुकानामध्ये बसणं म्हणजे फार काही त्रास नसतो मला. तेव्हा तुम्ही आपल्या शेतीची मशागत करा. काय करणार, दोन्हीही मुलं निरुत्तर झाली. इकडे दुकानात माणसांची गर्दी वाढत होती, पण त्यातले निम्म्याहून जास्त लोक पैसे दिल्याशिवायच सामान न्यायचे. ते अगदी अजिजीने लीनला म्हणायचे की आम्ही तुमचे पैसे शेतात पिकं पिकली की देऊ, एका वर्षाने देऊ, शहरातून मुलाचे पैसे आले की देऊ. मग लीनचाही नाईलाज व्हायचा. तो त्यांना हवं ते सामान तसंच द्यायचा. या सगळ्यातून एक संकट मात्र लीन पुढे अगदी आ वासून उभे राहिलं. एक महिनाभरातच लोकांकडून येणारे पैसे अगदीच कमी झाले. दुकानात सामान भरायला सुद्धा पैसे नव्हते. लीनच्या मुलांना हे जेव्हा कळलं तेव्हा दोघांनी घर अगदी डोक्यावर घेतलं. लीन तरीही शांतच होता. नियमाप्रमाणे साधू येत होता आणि वाडगाभर गहू नेत होता. असंच त्या दिवशी सकाळीही साधू आला. लीनने गव्हाचं पोतं पुढं ओढलं आणि झटकून हातात आले तेवढेच पसाभर गहू साधूच्या झोळीत टाकले. साधूच्या चाणाक्ष नजरेमधून हे सुटलं नाही. सगळी परिस्थिती त्याच्या लक्षात आलीच होती. लीनच्या दुकानाच्या बाहेर एक मोठा फळा नेहमी उभा केलेला असायचा आणि त्याच्यावर दुकानातली सामानाची यादी आणि भाव लिहिलेले असायचे. पण आज फळा कोराच होता, कारण दुकानात सामानच नव्हतं.
साधू पुढे झाला. आपल्या झोळीत हात घालून त्याने विभूती म्हणजेच राख काढली. जवळच असलेल्या ओक वृक्षाची एक जाड काडी घेतली आणि त्या राखेमध्ये ओली करून बुडवली. मग तो साधू त्या कोऱ्या फळ्यावर चित्र काढायला लागला. कोणतं बरं होतं ते चित्र? ते चित्र होतं एका मोराचं. डौलदार नाचणारा मोर आता फळ्यावर उभा होता. साधूने किंचित डोळे मिटले आणि मोराच्या पायांना स्पर्श केला. आणि काय आश्चर्य! चित्रातला तो मोर ओक वृक्षाच्या त्या घनदाट सावली पडलेल्या अंगणात अगदी डौलदार पावलं टाकत नाचायला लागला. लीन दुकानामध्ये बसला होता. त्याच्या समोरच हे सगळं आश्चर्य घडलं. घरातून लीनची बायको वांगची आली. तीही त्या मोराकडे मोठ्या कुतूहलाने बघत राहिली. साधू मात्र केव्हाच निघून गेला होता. साधूने काढलेल्या मोराची ही बातमी गावात पोचायला वेळ लागला नाही. गावामधून कितीतरी मंडळी तो मोर पाहायला आली. आपला पिसारा पसरून मोर नाचत होता आणि लोक तो नाच पाहून आश्चर्यचकित होत होते. योगायोगाने बाजूच्याच गावातले काही व्यापारी तिथून जात असताना त्यांनी तो मोर आणि त्याचा तो नाच बघितला आणि खुश होऊन त्यांनी त्याच्यासमोर भरपूर पैसे ठेवले आणि या दैवी चमत्काराबद्दल बोलत बोलतच ते पुढे निघून गेले. संध्याकाळ झाली, रात्र झाली. आता मंडळी घरी परतू लागली. मोरही नाचायचा थांबला. आपली मान वळवीत तो इकडे तिकडे पाहत उभा होता. मग लीन उठला आणि त्याने दुकान बंद केलं. पण काय आश्चर्य, अंगणात थांबलेला तो मोर नाहीसा झाला आणि चक्क परत फळ्यावर मोराचा आधी होतं तसंच डौलदार चित्र उमटलं. रात्र झाल्याने शेतात कामावर गेलेली लीनची दोन्ही मुलं परत आली. अंगणात समोर पडलेले पैसे पाहून त्यांनी तोंडातच बोट घातलं. त्यांची आई वांगची आणि लीन दोघेही ते पैसे गोळा करत होते. छोट्या मुलांनी विचारलं, बाबा, कुणा राजाचा खजिना उपडा झाला की काय इथे? नाही रे बाबा, दुकानात धान्य आणि माल भरायला पैसे नव्हते ना, ते देवाने पाठवले असावे, लीन म्हणाला. दोघा मुलांना वाटलं, बाबा असं काय बोलतायत आणि ही काय भानगड आहे? हे ढीगभर पैसे आले तरी कुठून? त्यांनी सरळ आईलाच हा प्रश्न विचारला. वांगचीने त्यांना झाला तो सगळा चमत्कार सांगितला. ते ऐकल्यावर त्यांनी फळ्याकडे पाहिलं, पण फळ्यावर तर मोराचं साधं चित्र होतं.
हा मोर नाचला, पण बाबा मोर नाचायचा का थांबला? दमला असेल बिचारा. मी दुकान बंद केलं आणि अचानक मोर परत चित्र होऊन फळ्यावर गेला. मग लुंगने मोराचा फळा घरात आणून ठेवला. न जाणो कुणी चोरून नेला तर. दुसऱ्या दिवशी दोघाही मुलांनी बाजारात जाऊन दुकानासाठी भरपूर माल आणला. लीनने दुकान उघडलं. कमी भावात चांगला माल मिळतो म्हणून दुकानात लोकांची गर्दी व्हायला लागली. माल घेऊन आलेल्या लुंगने घरातला फळा परत अंगणात आणून ठेवला आणि चित्रातला मोर डौलदार पावलं टाकत अंगणात येऊन नाचू लागला. आलेली लोक मोरासमोर काही ना काही ठेवून जायला लागली. आता लीनचा हा मोर गावोगावचा कुतूहलाचा विषय झाला होता. गाड्या भरभरून माणसं येत होती आणि मोराचा नाच बघून जात होती. लीन मात्र साधूची सतत वाट पाहत होता, पण तो काही येत नव्हता. लीनच्या मनाला चुटपुट लागून राहिली होती. दिवसामागून दिवस गेले, महिन्यांमागून महिने गेले. आता गावामध्ये लीन सगळ्यात श्रीमंत झाला होता. गावामध्ये अनेक लोकांना उपयोगी ठरणारी कामे उभी राहिली होती. तिठ्यावरच्या पत्र्याच्या दुकानाच्या जागी आता टोलेजंग इमारत उभी राहिली. सामानाची स्वतंत्र दालनं तयार झाली. गावात ज्याच्या त्याच्या तोंडी लीन, त्याची उदारता आणि त्याचा अद्भुत मोर हा एक चर्चेचा विषय झाला होता. पण लीन आता म्हातारा झाला होता. मुलांना जवळ बोलवून त्याने त्याची एक इच्छा बोलून दाखवली. बाळांनो, माझी खूप दिवसांची एक इच्छा आहे. आपल्याकडे सामान घ्यायला लोक विश्वासाने येत आहेत आणि देवाच्या कृपेने आपलं खूप छान चाललंय. पण मोराच्या नाचामधून जे बरेच पैसे आपल्याकडे जमा झालेत ना, ते मात्र आपले नाहीयेत. त्याचं हे वाक्य ऐकल्यावर दोघाही मुलांनी चक्रावून एकमेकांकडे पाहिलं. आपल्या बाबांच्या मनात आहे तरी काय? लुंग तसा चाणाक्ष होता. तो म्हणाला, पण बाबा, हे पैसे तुमचेच आहेत, कारण त्या साधूनेच तुम्हाला तो मोर दिला होता ना. पण बाळा, एवढे पैसे घेऊन मी करू काय? जेव्हा गरज होती तेव्हा त्या मोराच्या नाचातूनच तर आपल्याला पैसे मिळाले. आता लोकांनी दिलेले ते पैसे मी त्यांच्यासाठीच खर्च करणार आहे.
दर पाच सहा वर्षांनी शांघाय कोपते, गावात महापूर येतो. म्हणून या पैशांमधून मी शांघायचे पाणी जिथे गावात घुसतं ना तिथे बांध घालणार आहे. लीनच्या मुलांनी तर डोक्यालाच हात लावला. पण बाबांसमोर बोलणार कसं? झालं, गावकऱ्यांना लीनची ही योजना कळवण्यात आली. गावकऱ्यांनी त्या योजनेचं, त्याच्या उदारतेचं तोंड भरून कौतुक केलं. स्वतः कामात सहभागी होण्याची तयारी सुद्धा दाखवली. हळूहळू योजना आकारू लागली. जवळजवळ पाच सहा वर्ष त्याचं काम चालू होतं. इकडे मोर नाचतच होता, पण आता पहिलं कुतूहल कमी झालं होतं. गावातल्या या योजनेमध्ये आपले कोट्यावधी पैसे गेल्याचं दुःख दोघाही मुलांना फारच वाटत होतं. लीन मात्र तृप्त होता. वय झाल्याने तो आता दुकानातही येत नव्हता. मोराच्या नाचण्यामधून येणारी आवक जरा मंदावली होती, पण त्याच्यामुळे भरपूर पैसा हाताशी आला होता. त्यामुळे दोन्ही मुलांना आणि त्यांच्या बायका मुलांना त्या पैशाची चांगलीच सवय लागली होती. दोघेही मुलगे आता दुकान पाहू लागले. स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी आता मालाचे दरही वाढवले. आणि एक दिवस दोघांच्या डोक्यात एक धाडसी विचार आला. पण दोघांनीही आपल्या आजारी असलेल्या बाबांना त्याचा थांग पत्ता लागू द्यायचा नाही असंच ठरवलं. मोठ्या मुलांनी गावातच राहून घर सांभाळायचं आणि धाकटा मुलगा लुंग यांनी मोराचं चित्र घेऊन बाहेरगावी जायचं. नाहीतरी गावातल्या लोकांचं मोराविषयीचं कुतूहल आता कमीच झालं होतं. बाहेरगावी या चित्रामधून मोर जिवंत होऊन नाचतो हे पाहून लोक पैशांचा पाऊस पाडतील याची त्या दोघांनाही खात्री होती. बाबांनी एवढे पैसे नदीला बांध घालण्यासाठी घालवले याची रुखरुख दोघांच्या मनात होतीच. मग एके दिवशी लुंग मोराचं चित्र घेऊन पहाटेच घराबाहेर पडला. दोन दिवस झाले धाकटा मुलगा दिसला नाही म्हणून लीनने मोठ्या मुलाला हाक मारली. बाळा, मी आता दोन दिवस सुद्धा काढीन असं वाटत नाही मला. लुंग कुठे आहे? मालाच्या खरेदीसाठी शहरात गेलाय का? आपल्या बाबांचे अखेरचे क्षण जवळ आले आहेत हे मोठ्या मुलांनी ओळखलं. या शेवटच्या क्षणी खोटं बोलण्याचं धाडस मात्र त्याला झालं नाही. तो म्हणाला, बाबा, लुंग शहरात गेलाय, पण मालाच्या खरेदीसाठी नाही. लुंग मोराचं चित्र घेऊन गेलाय. काय? काय म्हणालास? लीन ओरडलाच. संतापाने त्याला ठसका लागला. काय करणार आहे तो त्या मोराच्या चित्राचं?
साधूचा प्रसाद असा विकायला काढला की काय तुम्ही लोकांनी? नाही बाबा, मोराचा नाच पाहून इथली लोक आता कंटाळली आहेत. त्यांचं कुतूहल सुद्धा संपलंय. म्हणून शहरात मोराला नाचवून तुम्ही पैसे मिळवणार, असंच ना? संतापाने लीनचा आवाज थरथरत होता. इतक्यात लीनची बायको तिथे आली. त्याची ती अवस्था पाहून घाबरली. सगळा प्रकार तिलाही कळला. पण आता पहिल्यांदी आपल्या नवऱ्याकडे लक्ष देणं आवश्यक असल्यामुळे ती मोठ्या मुलाला म्हणाली, जा पळ, डॉक्टरांना घेऊन ये. काही नकोय डॉक्टर, माझ्या मुलांना एवढं स्वार्थी झालेलं बघून मला अत्यंत वाईट वाटतंय. आणि डॉक्टर याच्या आधीच लीनने डोळे मिटले ते कायमचेच. इकडे शहरामध्ये एक प्रचंड मांडव घालून लीनचा धाकटा मुलगा लुंग मोराच्या नाचाचा खेळ करण्यासाठी सज्ज होता. मांडव माणसांनी गच्च भरला होता. पैसे सुद्धा आधीच जमा झाले होते. आता लोकांची उत्सुकता ताणली गेली. मोराच्या चित्रावरचा पडदा सरकला. लोकांनी त्याची खूप वर्णनं आधीच ऐकली होती. मोराचं चित्र सजीव होऊन मोर नाचतो याचं त्यांना प्रचंड कुतूहल होतं. पण छे, पडदा हलून खूप वेळ झाला तरी मोराचं चित्र काही हललं नाही की डोललं नाही. लुंगला कळेना, कालचा खेळ तर छान झाला आणि आताच काय झालं? आपले बाबा तर बरे असतील ना? या कल्पनेने तो अगदी व्याकुळ झाला. आणि मोर नाचत नाही म्हटल्यावर लोकांमध्ये आता आपली छी थू होणार याने सुद्धा त्याचं मन अगदी धास्तावलं. मोराच्या चित्रापुढे उभा राहून तो हातवारे करत मोठ्याने म्हणू लागला, नाच रे मोरा, नाच रे मोरा. पण मोर काही नाचत नव्हता. मांडवात एकच गोंधळ उडाला. लोक तावा तावाने उठून लुंग जवळ आली आणि रागाने त्याला जोरजोराने ओरडून आपले पैसे परत घेऊन निघून गेली. लुंगचे साथीदारही मार बसेल या कल्पनेने केव्हाच पळून गेले होते. आता मंडप अगदी ओस पडला. मंडपात एकटा लुंग राहिला होता. मोराच्या चित्रासमोर हातवारे करत तो म्हणत होता, नाच रे मोरा, नाच रे मोरा. असं म्हणतात अजूनही शांघाय नदीच्या किनाऱ्यावर लुंगचा हा आवाज घुमत असतो. काय मुलांनो, गोष्ट आवडली का तुम्हाला?
आता एक गंमत सांगते. चीनी भाषा शिकताना आपल्याला पन्नास हजार अक्षरं लक्षात ठेवावी लागतात. <laughs> पण घाबरू नका, रोजचं आपलं बोलण्यासाठी फक्त दोन हजार पाचशे अक्षरं पुरतात. पण कशी शिकत असतील ना ही चीनमधली लोकं? तुम्हालाही अशा काही गमती माहिती असतील तर आम्हाला आमच्या छोट्यांच्या गोष्टी at the rate Gmail dot कॉमवर ईमेल करून किंवा व्हॉइस मेसेज करून नक्की सांगा. आता भेटूया एका नवीन लोककथेसह. अच्छा.